होतोय, त्यामुळे इकडून पण कविता वाचायला हरकत नाही. आणि मी मुळात डावा माणूस असल्यामुळे उजवीकडे जाण्याचं मला कारण नाही.
सर, मग मी मध्येच बसायला पाहिजे होतं.
आत्ताच आत्ताच आमचे मित्र, जुने मित्र सौमित्र यांनी सांगितलं की बघ माझी आठवण येते का सारखी कविता आता ह्या वयामध्ये सुचेल की नाही माहीत नाही. तुमचं वय झालं असेल, आमचं नाही झालेलं. आम्ही लिहिलेली आहे ह्या वयामध्ये. देखावे बघण्याचे वय अजून आहे, रंगांवर फुगण्याचे वय अजून आहे. म्हणजे भटदादांच्या ओळी वेगळ्या होत्या, त्याचं हे विडंबन. आता किशोरनी काय लिहिलंय त्या काळामध्ये, किती तरल लिहिलंय गारवाच्या वेळी, की मुसळधार पाऊस खिडकीत उभं राहून पहा, मुसळधार पाऊस पाऊस खिडकीत उभं राहून पहा, बघ माझी आठवण येते का. हात लांबव, हात लांबव तळहातांवर झेल पावसाचं पाणी, इवलस तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते का. इतकं तरल ते आहे. त्याचं काय झालंय ते बघा आमच्या ह्या विडंबनमध्ये. आता थोड्याच दिवसांनी महापालिकांच्या निवडणुका होतील आणि तुम्हाला परत महापालिका पावसाळ्यांमध्ये काय करतात त्याची आठवण येईल, त्याची ही कविता आहे. किशोरच्या गाजलेल्या कवितेचं हे विडंबन आहे. तेव्हा शिरस्त्याप्रमाणे कवी सौमित्र यांची क्षमा मागून हे विडंबन आम्ही पेश करतो आहोत. पिसाळलेला पाऊस, पिसाळलेला पाऊस महापालिकेच्या प्रशस्त केबिनमधून पाहताना, पिसाळलेला पाऊस महापालिकेच्या प्रशस्त केबिनमधून पाहताना आमच्या जीवाचं घाटकोपर होताना बघ माझी आठवण येते का. आठवलं ना घाटकोपरचं सगळं? हात लांबव टेबला खालून, हात लांबव टेबला खालून, पुडकीदार पाणी ड्रॉवरमध्ये लपव, बघ माझी आठवण येते का. हात लांबव टेबला खालून, पुडकीदार पाणी ड्रॉवरमध्ये लपव, बघ माझी आठवण येते का. स्वतः राहा बायको मुलांसहित सुरक्षित, स्वतः राहा बायको मुलांसहित सुरक्षित, तळलेली गरम भजी खात, डोळे मिटून तल्लीन हो वाफाळत्या चहात, डोळे मिटून तल्लीन हो वाफाळत्या चहात. त्याच वेळी त्याच वेळी तुझ्याच टॉवर खालच्या गॅरेजमध्ये सरकारी जीपमध्ये ड्रायव्हर कुडकुडत बसलेला असेल.
त्याच वेळी तुझ्याच टॉवर खालच्या गॅरेजमध्ये सरकारी जीपमध्ये ड्रायव्हर कुडकुडत बसलेला असेल. ती त्यांची ड्युटीच आहे म्हणताना, ती त्यांची ड्युटीच आहे म्हणताना त्याची आजारी पोर खुराड्यात कणताना बघ माझी आठवण येते का? मग चालू लाग, मग चालू लाग रस्त्यांवर येऊन तुझं सगळं प्रशासन खड्डे चुकवताना, तुझं सगळं प्रशासन खड्डे चुकवताना, चिखल शिंतोडे पांढऱ्या शुभ्र कपड्यांवर उडताना चालत राहा, चालत राहा, खोके पेट्या संपेपर्यंत चालत राहा, चालत राहा, खोके पेट्या संपेपर्यंत. शेवटी मंत्रालयात ये, शेवटी मंत्रालयात येते, आता गॉडफादरची वाट बघ. शेवटी मंत्रालयात ये, आता गॉडफादरची वाट बघ. मोबाईलवर पॉर्न पाहत बघ माझी आठवण येते का? मग रात्र होईल, मग रात्र होईल, यमाचा रेडा म्हणेल तू मला आवडलास. मग रात्र होईल, यमाचा रेडा म्हणेल तू मला आवडलास. छातीत कळ येईल किंवा हातपाय लुळे पडतील. मातीच्या ढिगाऱ्याखाली मजूर गाडले जात असताना, मातीच्या ढिगाऱ्याखाली मजूर गाडले जात असताना यानंतर शिव्या ऐकू येतील लांडू पांडूंच्या. शहरातले पूल कोसळताना, शहरातले पूल कोसळताना निगरगट्ट राहिलेल्या कंत्राटदारांच्या बॅगा हाका मारत राहतील, हाका मारत राहतील. एकशे वीस माव्याची पिचकारी मार, पापांवर पांघरून घाल, झोपी जाण्याचा प्रयत्न कर, बघ माझी आठवण येते का?
धन्यवाद महेश सर. श्रद्धा मॅडम, मी आता तुम्हाला विनंती करतो की आपण आपली रचना पेश करा.